नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील नरसी येथे राजकीय वैमनस्यातून भावकीतील दोन गट आमनेसामने आले आणि पाहता पाहता तुंबळ हाणामारी झाली. लाठाकाठ्यांनी एकमेकांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. विशेष म्हणजे पोलिसांच्या उपस्थितीतच हा थरार घडला असून संपूर्ण घटना मोबाईलमध्ये कैद झाली आहे. सविस्तर माहितीनुसार नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील नरसी गावात गुरुवारी राजकीय वैमनस्यातून दोन भावकी गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. दोन गटांमध्ये आधीपासूनच राजकीय वाद असल्याची माहिती समोर येत आहे. हा वाद इतका चिघळला की दोन्ही गटांनी एकमेकांवर लाठाकाठ्यांनी हल्ला चढविला. या हाणामारीत दोन्ही गटातील 5 ते 6 जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये शिवसेना उबाठाचे तालुका प्रमुख रवींद्र भिलवंडे तसेच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संभाजी भिलवंडे यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे पोलीस घटनास्थळी उपस्थित असतानाच दोन्ही गटांनी एकमेकांवर हल्ला केल्याचे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. या व्हिडिओमध्ये सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्यात येत असून लवकरच गुन्हे नोंदविले जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनेनंतर गावात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. परिस्थिती नियंत्रणात असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. नरशीतील या घटनेमुळे राजकीय वैमनस्य किती टोकाला जाऊ शकते याचा प्रत्यय पुन्हा एकदा समोर आलाय.